नमस्कार शेतकरी मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये आपण आता रसशोषक किडीचा प्रादुर्भाव दिसत आहे. म्हणजे जे कापूसाचे जे पान आहे ते पूर्णपणे आकसून गेलेले आहे. तर स्क्रीनवरती तुम्ही फोटो बघू शकता. अशा प्रकारे काही प्रकारे होत आहे आणि काही ठिकाणी पांढरा किडा आपल्याला कापूस पिकावर दिसून येत आहे. तर मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी पहिले सुरुवातीच्या काळामध्ये उलाला याची कीटकनाशकची फवारणी केली, त्यामध्ये चांगला तुम्हाला रिझल्ट बघायला मिळाले असेल किंवा आता फवारणी कोणती करायची हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात येत आहे. तर मित्रांनो, कापूस पिकावर जर मुख्य रोग म्हटलं तर आपल्याला थ्रिप्स आता दिसून येतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला काहीचा अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यासाठी तुम्हाला फवारणी घ्यायची कोणती त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहे. जर आपण व्हिडिओ नवीन असाल सर्वप्रथम व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, जास्त खर्च न करता कमी खर्चामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे कीटकनाशक घेऊ शकता. चला तर आपण आता बघूया कीटकनाशक कोणते फवारणी करायचे. मित्रांनो, जर आपण सुरुवातीच्या काळात यू पी एल कंपनीचं उलाला फवारणी करेल असेल तर तुम्ही तुम्हाला वाटलं तर उलाला पण फवारणी करू शकता आणि प्लस त्याच्यासोबत तुम्हाला फॉस्किल जे म्हणजे आपण मार्केटमध्ये मोनोशिल नावानं फेमस आहे, तर मोनोशिल आणि यू पी एल कंपनीचं उलाला हे दोन्ही एकत्र करून तुम्हाला फवारणी करायची आहे. जर तुम्हाला एखादा टॉनिक म्हणजे जसं की ॲम्बिशन आहे, टाटा बार्स आहे, त्याच्यानंतर बायोविटा पण तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. जर तुम्ही यू पी एल कंपनीचं उलाला आणि मोनोशिल आणि एखादा टॉनिक जर फवारणी केलं तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला दिसून येणार आहे आणि कमी खर्चामध्ये ही फवारणी होणार आहे. फक्त उलाला तुम्हाला थोडाफार प्रमाणामध्ये जास्त महाग भेटणार आहे. त्याच्यानंतर बघितलं तर आपण प्राईड, तर ॲसेटामा प्राईड याची पण फवारणी करू शकता. याचं जर प्रमाण बघितलं प्राईडचं तर पंधरा लिटर पंपासाठी तुम्ही दहा ग्रॅम हे घेऊ शकता आणि याच्यासोबत तुम्ही जर एखादं नवीन शेंडे काढण्यासाठी टॉनिक याचा वापर करू शकता. आणि तिसरी गोष्ट जर बघितलं याच्यामध्ये थोडं जास्त कंपनीचं म्हणजे चांगल्या कंपनीचं घेतात तर हे औषध तुम्हाला महाग जाणार आहे, ते म्हणजे पोलीस, फिप्रोनिल आणि इमिडा दोन्ही एकत्र घटक असलेले म्हणजे एक ते अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट कापूस आणि इतर पिकावरती देणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला आवश्यक वाटलं तर पोलीस याची फवारणी तुम्ही कापूस पिकावरती घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे सतत पाऊस चालू असेल तर यामध्ये तुम्ही बुरशीनाशक आणि स्टिकर ॲड करू शकता, जेणेकरून तुमचा ख फवारणीचा खर्च वाया जाणार नाही. तर मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जर तुम्हाला याच्यातून माहिती काहीतरी कामाची मिळाली असेल तरच लाईक करा, तसं लाईक करू नका आणि इतर शेतकऱ्यांना आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया एकदा पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.